लोकनेते स्वर्गीय दि.बा. पाटील साहेब यांच्या जयंतीनिमित्त माजी आमदार मनोहर भोईर यांनी केले विनम्र अभिवादन. शेतकरी व कष्टकरी जनतेचा बुलंद आवाज, भूमिपुत्रांचे कैवारी, 1984च्या उरणच्या शेतकरी आंदोलनाचे प्रणेते, सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी आपले आयुष्य अर्पण करणारे रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते स्वर्गीय दि.बा. पाटील यांच्या जयंतीनिमित्त सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख व उरण विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी स्वर्गीय दि.बा. पाटील यांच्या पनवेल येथील संग्राम या बंगल्यावर जाऊन लोकनेते दि.बा. पाटील यांना उरण मतदारसंघातील प्रकल्पग्रस्त जनतेच्या वतीने विनम्र अभिवादन करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. महाराष्ट्र news live bureau report.